सातारा जिल्ह्यातून उद्या कोण कोण शपथ घेणार? महायुतीच्याच मंत्र्यांचा उद्या शपथविधी, आमदार मुंबईत ठाण मांडून. महायुती सरकारच्या मंत्र्यांचा शपथविधी रविवारी पंधरा रोजी होण्याची शक्यता असून भाजपचे दहा, शिंदेसेना आणि अजित पवार गटाचे चार ते पाच मंत्री असू शकतात. यामध्ये सातारा जिल्ह्यातून कोण कोण शपथ घेणार याची उत्सुकता लागली आहे. शिंदेसेनेच्या संभाव्य यादीत शंभूराजे देसाई आहेत, तर भाजपातून छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, जयकुमार गोरे आणि राष्ट्रवादीमधून मकरंद पाटील यांचा विचार पक्ष नेतृत्वाने करावा अशी मागणी होत आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भाजप, शिंदेसेना आणि राष्ट्रवादीसह घटक पक्षांच्या महायुतीने विधानसभेला तब्बल दोनशे तीस जागा मिळवल्या आहेत. यापैकी सर्वाधिक जागा भाजपच्या आहेत, त्यामुळे अर्थातच भाजपच्या वाट्याला जास्त खाती येणार आहेत. सहा आमदारांपैकी एक आमदार असे सूत्र मंत्रिपदासाठी निश्चित होण्याची शक्यता आहे. त्यापैकी उद्याच्या विस्तारात भाजपातून दहा जणांची वर्णी लागू शकते. भारतीय जनता पक्षाचे छत्तीस जिल्ह्यातून आणि मुंबई उपनगरातून एकशे बत्तीस आमदार निवडून आले आहेत. या सर्वातून दहा जण निवडताना प्रादेशिक आणि सामाजिक समतोल साधण्याची कसोटी पक्षश्रेष्ठींसमोर आहेच. शिवाय ज्येष्ठता, पक्षातील मातब्बर नेते यांचाही विचार करावा लागणार आहे. तथापि जिल्ह्यातून भाजपचे चार आमदार निवडून गेले आहेत. त्यामुळे प्रादेशिक समतोल राखत श्रेष्ठींनी पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारात सातारा जिल्ह्याचा योग्य तो सन्मान राखून अग्रक्रमाने संधी द्यावी अशी मागणी होत आहे.